ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल पहा काय म्हणाले D C M Ajit Pawar. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील इतरही प्रकरणे समोर येत असतानाच विशेष म्हणजे विरोधकांसह महायुतीतील काही नेत्यांकडून राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल मागणी केली जात असतानाच या संदर्भात आता राष्ट्रवादीचे प्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणल्यात अजित पवार.
धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा वेळ का लागतो? धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा वेळ का लागतो दादा? धनंजय मुंडेला पाठीशी कोण घालतो?
नेमका धनंजय मुंडेला पाठीशी कोण
कुठल्याही चौकशीमध्ये उद्याच्याला तुमच्यावर आरोप झाला की तुम्ही अमुक अमुक केसमध्ये दोषी आहे, तर आज एस I टीची चौकशी चालू आहे, आज सी I डीची चौकशी चालू आहे, आज न्यायालयाच्या न- तिथं चौकशी चालू आहे. आता ह्या तीन वेगवेगळ्या एजन्सीज तिथं चौकशी करताय. त्याच्यातून स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ही चौकशी करत असताना जो कोणी दोषी असेल, जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल, ते तिथं सिद्ध झालं, लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माझ्या या संदर्भामध्ये मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ पा लेवलला काम करणाऱ्या व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही. मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचा आहे. त्यामुळं चौकशी चाललेली आहे. काही जण आरोपी मिळायला थोडासा विलंब लागला. प्रत्येकाची चौकशी करून फोनचे कुणाकुणाला फोन झाले, किती काळ करता झाले, काय फोनवर संभाषण झालं ते आता सगळं समजतं. या सगळ्याचा अतिशय बारकाईनं, कारण अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये आम्ही लोक अजिबात खपवून त्या ठिकाणी घेणार नाही. ही निगृणपणे झालेली हत्या आहे. त्याच पद्धतीनं तितक्याच गांभीर्याने यामध्ये सरकारने लक्ष दिलेलं आहे. अर्थात समोरच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना किंवा सत्ताधारी पक्षाच्या पण काही लोकप्रतिनिधींना काय बोलायचं आहे हे त्यांनी अधिकार संविधानाने दिलेला आहे. पण असं करत असताना कुणावरही अन्याय होऊ नये ही पण खबरदारी ही घ्यावी लागते. मी आज आपण प्रश्न विचारल्यावरून पुन्हा एकदा आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, कुणालाही माझी आजपर्यंत कामाची पद्धत अनेकांना माहिती आहे. यामध्ये आम्ही आणि मुख्यमंत्री जो दोषी असतील त्यांना अजिबात पाठीशी घालणार नाही, त्यांना कडक मधली कडक सजा केली जाईल आणि एक वेगळ्या प्रकारचा मेसेज महाराष्ट्रामध्ये दिला जाईल.
बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर याचे तीव्र पडसाद महाराष्ट्रात उमटले. काही ठिकाणी मोर्चे काढून यातील आरोपींवर कारवाई करण्यात यावी यासह अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद काढून घ्यावे यासह थेट मागणी करण्यात आली. यानंतर आता राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादीचे प्रमुख अजित पवार यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.